नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेचा नुकताच एक धमाकेदार प्रोमो रिलीज झाला आहे. तर प्रेक्षकांनो, आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की नंदिनी आता खूपच रागात असते. तिने जीवाने दिलेली साडी खाली टाकून तिला आग लावून पेटवत असते आणि म्हणत असते, आज माझ्या नात्यालाच नाही तर माझ्या विश्वासालाही आग लागली आहे. तेव्हाच आता मागून जीवा येतो आणि तो म्हणत असतो, मी त्याच राखेतून आपलं जग पुन्हा उभं करेल चकाचक बाई. तर आता जीवा नंदिनीच्या नात्यात असा एक भयानक दुरावा आलेला आपल्याला पाहायला मिळतो. जी नंदिनी जीवाची प्रत्येक चूक पोटात घालून त्याच्या प्रत्येक पावलावर त्याची साथ देत असती, ती आता त्याच्याशी बोलायलाही तयार नसते. तर आता इकडे दुसरीकडे काव्य आणि पार्थचीही तीच कंडिशन असते. पार्थने तर बादलीभर पाणी घेऊन स्वतःच्या डोक्यावरून ओतून घेतो आणि तोही रागात म्हणतो, लग्न आणि प्रेमावर विश्वास ठेवणारा हा पार्थ आजपासून मेला. तेव्हा आता पार्थच्या डोळ्यात असणारा तो राग सगळं काही सांगून जात असतो. तो आता काव्याला माफ करेल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर आता काव्या म्हणत असते, हा प्रेम करणारा पार्थ मी पुन्हा मिळवेल देशमुख, असं आता काव्यही अगदी विश्वासानं म्हणत असते. आता कुठे काव्या पार्थ आणि जीवानंदिनीचं नातं फुलायला लागलं होतं. आता कुठे त्यांच्यात मनमोकळा संवाद व्हायला लागला होता आणि मनातलं प्रेम ओठावर आलं होतं. पण एका भूतकाळातील वादळाने येऊन सगळ्यावर पाणी फिरवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर आता जीवा आणि काव्या मिळून पुन्हा एकदा जिंकू शकतील का पार्थ आणि नंदिनीचा विश्वास? मिळेल का त्यांच्या नात्याला दुसरी संधी? जीवा नंदिनीचा राग घालून तिला पुन्हा पहिल्यासारखं करू शकेल का? आणि काव्या प्रेम करणारा पार्थ परत आणू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.